8 ऑगस्ट रोजी किरकोळ कारणावरून दोन गटात मारहाण केल्याची घटना घडली आहे. बदनापूर तालुक्यातील मांजर गावात झालेल्या या मारहाणीत 4 जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी बदनापूर पोलिसांनी जलद गतीने कारवाई करून चौघांना ताब्यात घेतले असून मारहाण करणाऱ्यांच्या 15 ते 20 दुचाकीही जप्त करण्यात आल्या. मिळालेल्या माहितीनुसार मांजरगाव येथील दोन मुलांचं भांडण लागल्याने त्यांच्यात किरकोळ वाद झाला. यानंतर या मारहाणीत 4 जण जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे समजते आहे. परिस्थिती पोलिसांच्या नियंत्रणात असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. या घटनेची माहिती बदनापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक NT Survase यांनी सांगितले असून सोशल मीडियावर भांडणाचे चुकीचे व्हिडिओ व्हायरल होत असून ते चुकीचे आहे. अशा व्हिडिओवर विश्वास ठेवू नये व व्हायरल करू नये असेही यावेळी त्यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
काल 8 तारखेला मांजरगाव आहे, तिथे दोन शाळकरी मुलांच्या आपसात सायकलचा धक्का लागल्यावरून भांडण झाले होते. ते त्यांच्या वडिलांना विचारण्यात गेले असता त्यांच्या आपसात भांडण सुरू असताना पोलीस स्टेशनला फोन आला की मांजरगावात दोन गटात भांडण सुरू आहे. त्यावरून आम्ही तात्काळ पोलीस स्टाफसह आम्ही 15 मिनिटात पोहोचलो. तिथे गेल्यानंतर त्यांच्या वादाविवाद चालू होत्या. आम्ही पोलीस खाली उतरून जात असताना त्याच्यातील सर्व लोक पळून गेले. त्याच्यातील 4 लोकांना पकडलं. त्यांना विचारपूस केली असता की त्यांच्या शाळेतील मुलांच्या, लहान मुलांच्या वादविवाद झाल्यावरून त्यांचे भांडण चालू असल्याचे समजले. त्यांच्यामध्ये पोलीस फिर्यादी होऊन त्याच्यात गुन्हा दाखल केलेला आहे आणि काही सोशल मीडियावर आज अशी बातमी ऐकली की प्रार्थना स्थळातून बाहेर निघणाऱ्या लोकांवर टोळक्यांचा हमला, हे धादांत खोटे असून याच्यात कुठलंही तथ्य नाही. सत्य परिस्थिती त्यांच्या वैयक्तिक भांडणावरून झालेला आहे. तरी माझं एक आव्हान आहे की अशा चुकीच्या गोष्टीवर कोणीही विश्वास ठेवू नये. सध्या दोघांचे गुन्हे दाखल केलेले असून CCTV फुटेजप्रमाणे चेक करून आरोपी अटक करण्याची कारवाई सुरू आहे.
यात काही आरोपी अटक करण्यात आले?
हो, 4 आरोपी अटक रात्री करण्यात आलेले असून घटनास्थळावर ज्या मोटरसायकल होत्या त्या पण जप्त केलेल्या आहेत आणि PCR साठी कोर्टात गेलेले आहेत. पुढील तपास चालू आहे आणि तहसीलदार साहेब, मी आणि DYSP साहेबांनी गावात जाऊन शांतता समितीची बैठक घेऊन सर्वांना शांततेचे आवाहन केलेले आहे.
सर, सध्या परिस्थिती कशी आहे गावात?
शांतता आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.